गेली 40 वर्ष कोल्हापूरकरांचा सर्किट बेंचसाठी लढा सुरू होता. अखेर या लढ्याला यश आलंय. मुंबई उच्च न्यायालयाच्या या सर्किट बेंचचं उद्घाटन सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते कोल्हापूरमध्ये होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कोल्हापूरमध्ये व्हावं यासाठी दीर्घकाळ लढा सुरू होता. पण तुम्हाला माहिती आहे का, सर्किट बेंच आणि खंडपीठ यात काय फरक असतो? मुंबई उच्च न्यायालयाची 3 ठिकाणी खंडपीठं आहेत. नागपूर, औरंगाबाद आणि गोव्यातलं पोरवोरिम इथं खंडपीठ आहे. मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत महाराष्ट्र, गोवा, दादरा नगर हवेली, दमण, दीव हे प्रदेश येतात. खंडपीठ हे कायमस्वरूपी बेंच असतं, जे देण्यासाठी घटनात्मक प्रक्रिया पूर्ण करावी लागते. यासाठी राज्यातील उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती याबाबतचा प्रस्ताव तयार करतात आणि सर्वोच्च न्यायालयाकडे पाठवतात. याला घटनात्मक मंजुरी मिळून राष्ट्रपती याबाबतचं नोटिफिकेशन काढतात. तर सर्किट बेंच नेमण्याचे अधिकार हे राज्याच्या मुख्य न्यायमूर्तींना असतात. खंडपीठ म्हणजेच कायमस्वरूपी बेंच असतं. खंडपीठ देण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती यांच्याद्वारेच राष्ट्रपतींना असतो. सर्किट बेंचचं नोटिफिकेशन राज्यपाल प्रसिद्ध करतात, तर खंडपीठाचं नोटिफिकेशन राष्ट्रपती काढतात. तसं तर खंडपीठ आणि सर्किट बेंच दोन्ही ठिकाणी न्यायदानाची प्रक्रिया सारखीच असते. कोल्हापुरातील सर्किट बेंच सुद्धा कालांतरानं खंडपीठात रूपांतरित होऊ शकतं. कोल्हापूरच्या सर्किट बेंच संदर्भात स्टेट रिऑर्गनायझेशन ऍक्ट 1956चं कलम 51(3 प्रमाणे नोटिफिकेशन काढण्यात आलंय. तर कायमस्वरूपी खंडपीठ हे कलम 51(2) आणि घटनेचं कलम 214 प्रमाणे होतं. सध्या कोल्हापूरमध्ये होणाऱ्या सर्किट बेंचचा फायदा हा 6 जिल्ह्यांना होणार आहे. यात कोल्हापूरसह सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश आहे. कोल्हापूरच्या सर्किट बेंचचं रूपांतर काही कालावधीनंतर खंडपीठात होऊ शकतं. खंडपीठातील न्यायमूर्ती हे कायमस्वरूपी असतात. सर्किट बेंच आणि खंडपीठ याची स्थापना, न्यायमूर्तींची नियुक्ती याबाबत फरक असला तरीही खटला चालवण्यामध्ये, न्यायालयीन कामकाजामध्ये कोणताही बदल असत नाहीये.